हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आजच्या दिवसाची सुरुवात आमची खूपच लवकर झालेली आहे, कारण गौरी त्यांच्या सासरी जाणार आणि आम्ही बंगालला जाणार. म्हणजे आमची पण आज संध्याकाळी ट्रेन होती, त्याच्यामुळं खूप गडबड होती, खूप म्हणजे खूप सगळं आवरायचं होतं. बॅग पॅक तर आम्ही रात्रीच केल्या होत्या. त्यासोबत जाताना सुप्रियाला सुद्धा भेटून जायचं होतं. मग सगळ्यांना खूप लवकर बोलवलेलं, अगदी साडेसात वाजता आमचे दोरे घेण्याचा तर कार्यक्रम बंद चालू झाला.
पहिले गप्पिया
प्रत्येक ठिकाणच्या पद्धती परंपरा वेगवेगळ्या असतात, तशी आमच्या इकडची ही अशी आहे. हळकुंड, सुपारी, हळद कुंकू अशा वेगवेगळ्या प्रकारचे हे करून सात किंवा नऊ याची दोऱ्यामध्ये बांधतात आणि त्यानंतर म्हणजेच त्याला दौरे घेणे असं म्हणतात.
त्या दिवशी थोडासा प्लॅन फिसकटला, नाही तर जागेवर कार्यक्रम झाला असता काही नाही.
तर आता काय आहे ते पुढं पाहूयातच.
पाचच मिनिटं.
आईचाच कान घेत राह्यात.
आय कमावते अजून.
अहो आई काय तुम्हाला सुद्धा ऐकत नाही.
नाही नाही, असं होत नाही. आजची वर्षाची बराबर आहे ना आमची एका महिन्याची बराबर आहे.
नाही पण आईच्या वयाच्या मानानं आई लोडच आहे तुम्हाला.
सासू हाय तर पैसा बांधायची गरज नाही, सासू कमवती.
कसला
असू दे तरी इकडे घे, म्हणजे मग पॅकच बसतोय बघ.
ती माणसं आहे ती गरीब, वाटलं तर तुम्हाला मी
तसं नाही तसं.
ठेवू का मग परत करते फोन.
हम्म, धरा इथं लगेच उभा राहा. हा, तिकडं गौरीला बी लावा.
हो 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 थांब की इकडले.
माळ तिला घातली मी का रोशली काय लागली कुठं आहे?
शेत हल्ला का माझ्या धक्क्यानं?
ते नाही, ते मोठं मोठं.
शेत हल्ला तरी काय
इतकं जोरात धक्का देते.
अक्षशाला साईडला उभं कर सायली.
तिला साईडला उभं केल्याशिवाय नाही उभं होणार.
पोरग्याची सुट्टी राहिली चार दिवस, तिकडे धक्का मारत्याला माग.
पहिली पद्धत सूप उतरून सुपात घ्यायच्या आणि तिथंच पुजायच्या, त्याच्या डोक्यावर ठेवायचं आणि मग वाटीत घालायचं, अशी पद्धत आहे.
हम्म. हो, म्हणजे काय सुख मी मांडले या.
हिच्या उतरावायच्या येत्या का नाही काय म्हणते, पदर काढायचा, सुपात
मग आता ठेवायचे तेव्हा ती पुन्हा
नाही
मांडायच्या.
काय करायचं?
लागत विचारलं नसेल विचारलं नसेल
नव काय नव
ती समय बाजूलाच काढा आता.
धर की तुला.
कुठली का
हम्म सारखा बाजूला तिथले.
काय करायचं ही काय
आता घेतलं बाय हातात
नाही मग घेऊन कुठं जाते,
नाही ठेवायचं की पण
सगळ्याच एका जागेवर ठेवायचं तर मग.
बुम बुम बुम.
चार
हे दोरं असं का टाकलं ते? मग तू हातात घेऊन गेलीस का?
ठेवते तर.
मी नाही आज उचलून घेतलं होतं माझं.
तुझं आहे म्हणून समजावं.
आता इथं पाच जणी कशा बसणार ग?
नाही, नुसतं हाताला हात लावा की.
ते
तिथूनच होय.
हा.
कुठे बसायचं असतं, मध्ये का?
नाही नाही, ते तिकडे बसणार.
हो, घे घे.
किती झाल्या? सहा सात होत्या त्या. मग जा तू बिला. याला हे रेल्वेच बनवली तुम्ही. उचला काय?
कोणी बरकाला धरा, कोणी साडी धरा, काय
आहे की धरले आता.
नाही समजं बाहेर ठेवलंय. काय नाही ठेवलं.
हा, काय एक जण खाली.
गौराई खाली घेऊन त्यांना धान्यामध्ये ठेवलं जातं आणि त्यानंतर जे दोरे आहेत ते त्यांच्यावर त्यांच्या डोक्यावर मांडले जातात आणि त्यानंतर पदरात दिलं जातं. तर आमच्या इकडं अशी पद्धत आहे. त्यानंतर एक गौराई घेतल्यानंतर मग दुसरी गौराई घेण्यासाठी गेलो. जवळजवळ सहा सात जणी होतो, भरपूर होतो. <laughs> म्हणजे ह्या वर्षी अपेक्षेच्या पलीकडचं होतं. जसं आमच्या इकडे एवढं कोण कोणाकडे जात नाही, ज्याला त्याला आपापले कामं असतात. पण ह्या वर्षी बऱ्यापैकी सगळे होते.
असं.
थांबकी थांबकी दोर घेऊन जावा. असं करायचं.
दूधगड नाही झाली ना?
नाही अजून नाही.
अगं एवढी उशीर असते होय.
आई सगळं मांडलेत का बघ?
हो, ते भात ठेव की ग ती मकाच्या पानावर. तिथं माग आहे ती मकाची पानं.
आवाज व्हायला होताय काय?
पळत जावा लवकर जाता. भारी वाटते.
भारी वाटतंय.
यावेळेसची सुट्टी बावीस दिवसांची होती आणि ती कशी संपली अजिबात कळलं नाही. दरवेळेस सुट्टी संपता संपत नाही आणि यावेळेसची कुठं भुरकन उडून गेली काही समजलं नाही. गौरी गणपती सण, त्यानंतर धावपळ, कुरिअर पॅकिंग यामध्येच आमची पूर्ण सुट्टी गेली. असो.
नाही नाही, त्या
पानावर नाही, त्याच्यावर टाकायला.
चालेल का? पाच जणी झाल्या का? तू आलं का?
हो.
चालेल.
बसल ना?
हो झालं. पड गौराईच्या पाया.
बाया कुणाला दम निघा नाही.
आणि आमच्या बी पड. हम्म. ठीक आहे हातात. वाटा ग.
ग गौराया तर आपल्या आपल्या सासरी गेल्या. आता आम्ही पण निघालेलो आहोत. खूप गडबड चालली आहे.
आता वाजलेले आहेत साडेआठ आणि आता ही आमची पॅकिंग चालू होईल. यातलं हे सगळे बॉक्स हे मम्मीकडेच ठेवायचे, पाळणा वगैरे फक्त एका बॅगमध्ये सगळं व्यवस्थित तिथं गेल्यानंतर भरायचंय आणि त्यानंतर जायचं.
बुरी बुरी
श्री ये ना, श्रीच्या फ्रेंड्सकडे श्री चालला. श्रीला आंघोळ वगैरे नाही घातली, मम्मीकडे जाऊन घालणार आहे आंघोळ.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, आ देव बाप्पा, देव बाप्पा.
नका रडू. चल म्हणा आजीला बंगालला चल चल.
तिथं लागलं नाही म्हणजे अगं कसलं लागलं असतं पोराला, पाकाळ असतं माश्यावानी नुसतं.
तिला बाय
बाय बाय.
<laughs> आता म्हणा मी पलायला लागले तू कुठं? बाय. त्याला आली झोप. आणि अशा प्रकारे आमचा प्रवास चालू झालेला आहे बंगालसाठी. आता आम्ही जाताना सुप्रियाला भेटून जाणार आहे, कारण मी म्हटलं ना आम्ही जायला आणि तिची डिलिव्हरी नंतर म्हणजे आम्ही गेल्यानंतरच होणार आणि आता तसंच होतंय. तिला वीस तारीख दिलेली आहे, बघूयात कसं होतंय कसं नाही. येणाऱ्या दहा दिवसात तर समजेनच. दहा पण नाही ना हो, आठवडाच ना, की आठवड्यासाठी मिस होतंय, नाही तर <laughs> बाळ बघायला भेटलं असतं.
हम्म.
आणि पण ठीक आहे, आता तिला पाव म्हणजे तिला भेटतो आणि मग तसंच पुढे जातो. मम्मीकडे एक अर्धा एक तास थांबतो आणि आमचा पुढचा प्रवास चालू होतो. आमच्या श्रीने तर छानपैकी झोपून घेतलं. आई येताना भरपूर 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 रडत होत्या. बाळ असलं बाळाची सवय झाली ना बास. श्री आईंना लय दमवत होता, लय म्हणजे ना फिरवण्यासाठी. एक रोज सकाळी संध्याकाळी दुपारी त्याला घेऊन त्यांना एक राऊंड टाकायलाच लागायचा आमच्या पूर्ण वस्तीला. तो तेव्हा श्री शांत बसायचा. आणि मग आता कसं म्हणजे ह्या गोष्टी कॉमन आहेत, लहान बाळ असलं ना घराचं वातावरण वेगळंच असतं. आणि दिवस कुठं आमची ही सुट्टी ना कशी संपली खरंच कळलं नाही. आमची बावीस दिवसांची सुट्टी होती, बावीस दिवस कुठं गेले, कसे गेले काहीच समजलं नाही. आणि आज जाण्याचा दिवस पण आला. सकाळी लवकर उठलो, गौऱ्यांचं वगैरे सगळं आवरलं, सगळं बऱ्यापैकी आवरून ठेवलं. नंतर आईंना लोड नको, कारण ह्या वर्षी गणपती विसर्जन तर नाही होणार असं वाटतंय, कारण तिचं तसं काय अजून एवढं दुखत वगैरे नाही. मग बघूयात पुढचं पुढं. आणि मग ह्यांनी पण सगळं व्यवस्थित केलं. पॅकिंग आम्ही रात्री केली ती अर्धी अर्धी आत्ता केली. तर आता सुप्रियाला भेटतो, त्यानंतर मग मी सांगितलंच आमचं पुढचं नियोजन काय आहे. तर हा ब्लॉग पण आता इथंच एंड करते, येणाऱ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघूयात, कारण हे सगळे ब्लॉग मला ट्रेनमध्ये एडिट करायला लागणार आहेत आणि ट्रेनमध्ये नेटवर्क काय माहीत कुठे भेटेल कुठे नाही, त्यासाठी मला मोठे ब्लॉग नाही बनवता येणार. तर असं चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye. मी सुप्रिया जेव्हा दोन एक दोन महिने प्रेग्नेंट होती तेव्हा पाहिलेला, आता डायरेक्ट नवव्या महिना एंडिंगला बघतीये. हळू हो.